Eknath Shinde यांच्याकडून विधानसभा प्रचारादरम्यान prakash abitkar यांना मंत्रिपदाचा शब्द देण्यात आला होता. राज्यामध्ये महायुतीने एकहाती सत्ता मिळवताना दमदार यश मिळवलं आहे. यामध्ये kolhapur जिल्ह्याचा सुद्धा सिंहाचा वाटा राहिला आहे. kolhapur जिल्ह्यामधील महायुतीच्या 10 पैकी 10 जागा निवडून आल्या असून त्यामुळे मंत्रिपदामध्ये कोणाची वर्णी लागणार याचीच उत्सुकता सर्वाधिक लागून राहिली आहे. kolhapur जिल्ह्यामध्ये शिंदे गटाचे सर्वाधिक 3 आमदार आहेत. भाजपचे 2 आमदार आहेत, तर जनसुराज पक्षाचे 2 आमदार आहेत. राष्ट्रवादीकडून हसन मुश्रीफ यांचे मंत्रिपद निश्चित आहे. शिरोळचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना महायुतीकडून पाठिंबा देण्यात आला होता. चंदगडमध्ये निवडून आलेल्या अपक्ष आमदार शिवाजी पाटील यांनी सुद्धा भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला आहे. त्यामुळे kolhapur जिल्ह्यामधून भाजप आणि शिंदे गटाकडून कोणाला मंत्रिपदाची संधी दिली जाणार याचीच उत्सुकता सर्वाधिक लागून राहिली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.